बिंदुसरा नदीचे
पुनर्वसन झालेच पाहिजे.
पंकजाताई बिंदुसरा नदीचे
पुनर्वसन झालेच पाहिजे.
बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त पंकजाताई बिंदुसरा नदीचे
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. पुनर्वसन झालंच पाहिजे.
बिन- पंकजाताई बिंदुसरा नदीचे
झालंच पाहिजे.
पंकजाताई बिंदुसरा नदीचे
झालंच पाहिजे.
पंकजाताई बिंदुसरा नदीचे बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त
झालंच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
घेतलं ना आता. नामदार पंकजाताई मुंडे यांच्याकडं पर्यावरण व वातावरण बदलेलं मंत्रिपद आलेलं आहे. त्या बीडच्या भूमिकन्या आहेत. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बीड शहराचं वैभव असणारं बीड शहरात जाणाऱ्या बिंदुसरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर नगर परिषद मार्फत कचरा टाकण्यात येतो, त्याचबरोबर जैविक कचरा टाकण्यात येतो. बीड शहराच्या बिंदुसरा नदीमध्ये भूमाफिया आणि नगर परिषदेचे कर्मचारी संगनमताने कचरा टाकून डंप करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात येतं. ते अतिक्रमण हटवण्यात यावं. त्याचबरोबर बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त करण्यात यावी आणि बिंदुसरा नदीमध्ये अतिक्रमण काढण्यात यावे. पंकजाताई मुंडे यांनी बिंदुसरा नदीचा आढावा घ्यावा, कारण ते आता सध्या ते राज्यातल्या बऱ्याच ठिकाणच्या नद- नद्यांचा पुनराढावा घेत आहेत आणि त्यांचं पुनर्जीवन करतायत. त्यामुळे आम्ही बीडवासियांची सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी की पंकजाताई मुंडे यांनी बिंदुसरा नदीचं पुनर्जीवन करावं.
आज हे निदर्शन केले जात आहेत डॉक्टर गणेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम आदमी पार्टी यांच्या या आंदोलनाला आहे पाठिंबा देत आहे. खरं तर ब- बऱ्याच दिवसापासून ह्या अं, नदीवरती भूमाफियांचं अतिक्रमण होत आहे. या ब- शहरातील सर्व कचरा या ठिकाणी टाकून या लेवल केला जातो आणि भूमाफियांच्या घशामध्ये घालण्याचं काम या बीड शहरामध्ये नगरपालिका आणि येथील अं, भूमाफिया आणि राजनेते मिळून करतायत. आज बीड जिल्ह्याचं अं, दूर अं, म्हणजे सदैवानं बीड जिल्ह्याच्या ह्या अं, पंकजाताई यांच्याकडं अं, कोणतं खातं ते अं, आल- अं?
पर्यावरण
पर्यावरण मंत्रालय आलेलं आहे आणि आम्हाला सर्व बीड जिल्ह्या अं, जिल्हावासियांना अपेक्षा आहे की बीड शहराच्या मधून सुंदर अशी वाहणारी ही बिंदुसरा नदी पूर्व स्वतःला पु- सुंदर करण्याचं काम त्यांनी करावं आणि त्या या नदीला सुंदर करून बीड शहराची शोभा वाढवावी, एवढी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
बीड नगरपालिकेच्या माध्यमातून हे जे कचरा कुंडीचे एक अ, साधन त्यांनी नदीपात्रामध्ये केलेलं आहे आणि ह्याचे आंदोलन करते आपले डॉक्टर गणेश ढवळे यांच्या माध्यमातून हे आंदोलन उभा केलेलं आहे आणि हे आंदोलनाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्र राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटकच्या माध्यमातून पाठिंबा म्हणून आम्ही सहभागी आहोत. आणि हे आंदोलन आज नवीन नाही, जवळपास पाच ते सात वर्षापासून वारंवार निवेदने देऊन सगळं हे करून कलेक्टर ऑफिस व अ, मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन, गृहमंत्र्याला देऊन तरी याचा आणखी उपयोग झालेला नाही. पण योगायोगानं आता असं झालेलं आहे की आपल्या बीडच्या जी पंकजाताई अ, मुंडे यांच्याकडं पर्यावरण खातं आलेलं आहे. एक अशी सहानुभूती आहे की पर्यावरण खातं आल्यामुळं कमीत कमी बीड जिल्ह्याचं नाव लौकिक महाराष्ट्रात होईल ही आशा बाळगून आम्ही एक आंदोलन करते. त्यांचं एक एक निवेदन म्हणून आम्ही एक सहभाग नोंदवला आणि ही जी आंदोलन करण्याची कमीत कमी दुसऱ्या वेळेस तरी वेळ येऊ नये, त्यांनी एक पाऊल उचलावा ही आमची एक विनंती आंदोलन करते कोण.